अवकाळी पावसाने रावेर यावल या मतदारसंघातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. याच पार्श्वभूमीवर आमदार अमोल जावळे यांनी नागपूर येथे झालेल्या विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने भरपाई देण्याची जोरदार मागणी केली आहे. आमदार जावळे यांनी सांगितले की शासनाने या परिस्थितीकडे गांभीर्याने पाहत नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना योग्य व पुरेशी भरपाई द्यावी, तसेच शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर संवेदनशील भूमिका घ्यावी, अशी ठाम मागणी आमदार अमोल जावळे यांनी विधानसभेत केली आहे.
आपल्याला माहिती आहे की संपूर्ण महाराष्ट्रात ज्या वेळेला अ, अ, जास्त पावसामुळे किंवा अतिवृष्टीमुळे के- पिकाचं नुकसान झालेलं आहे, त्यावेळेला मात्र आमच्याकडे अतिवृष्टीमुळे नाही, परंतु अवकाळी पावसामुळे खरीपाचं पूर्णपणे नुकसान झालेलं आहे. या निमित्ताने पूर्ण उड उडीद असेल, मूग असेल, ज्वारी असेल, कपाशी असेल, संपूर्णपणे नष्ट झालेलं आहे. या निमित्ताने सरकारला विनंती आहे, आमच्या शेतकऱ्यांना एक दिलासा, एक संपूर्ण सग-, सगळ्या शेतकऱ्यांना एक नुकसान भरपाई जर देता आली, त्याचा खूप मोठा शेतकऱ्यांना फायदा होणार आहे.
अवकाळी पावसामुळे अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांकरिता आमदार अमोल जावळे यांनी विधानसभेत आवाज उठवला आहे. आता शासन या मागणीवर काय निर्णय घेते याकडे संपूर्ण शेतकरी वर्गाचे लक्ष लागले आहे.